नमस्कार मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राज्य शासनाच्या वतीने काही दिवसापूर्वी जाहीर करण्यात आलेली होती. याबाबतीत शासनाच्या वतीने काही शासन निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आलेले होते. तर याबाबत काही बाबतीत स्पष्टता नव्हती, त्यामुळे त्या बाबीची स्पष्टता करण्यासाठी शासनाने आज एक महत्त्वाचा शासन निर्णय काढलेला आहे. यामध्ये या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारण्या सुधारणेसह त्याची व्याप्ती वाढवणे आणि काही बाबीची स्पष्टता करणे यासाठीचा हा शासन निर्णय आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, ज्यामुळे आपल्याला याची सविस्तर माहिती होईल. तर बारा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा हा शासन निर्णय आहे. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रभावीपणे व सुलभतेने करण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येत असून त्यासाठी मान्यता देत आहे. यामध्ये कुटुंबाची व्याख्या, तर कुटुंबाची व्याख्या करण्यात आलेली आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब म्हणजेच पती पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले आणि मुली. तर जे पण व्यक्ती विवाहित असेल तर तो स्वतः, त्याची पत्नी आणि त्याची अविवाहित असलेली मुले एवढे म्हणजे कुटुंब. जर एका इसमास चार मुले असतील आणि त्याच्या तीन मुलाचे लग्न झालेले असतील तर तर ते तीन मुलं हे स्वतंत्र कुटुंब धरले जातील आणि तो सुद्धा तो इसमसुद्धा स्वतंत्र कुटुंब धरला जाईल आणि त्याचा अविवाहित मुलगा हा त्याच्याबरोबर धरला जाईल. असे एकूण चार कुटुंब त्या इसमाचे असतील या व्याख्येनुसार. त्यानंतर पुढे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. मित्रांनो, जर कोणाचं नवीनच लग्न झालेलं असेल किंवा लग्न झालेलं असेल पण रेशन कार्डवर आणखी नाव अपडेट नसेल तर या प्रक्रियेसाठी खूप मोठा वेळ जाऊ शकतो. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट हे अंतिम दिनांक दिलेले आहे. त्यामुळे ज्यांचे पण ज्यांच्या पत्नीचे नाव रेशन कार्डवर नसेल या बाबतीत त्यांनी आपला विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीचे नाव हे रेशन कार्डवर असणे हे आवश्यक आहे. पिवळे रेशन कार्ड असेल तर तेच त्या तेच रेशन कार्ड हे त्या स्त्रीसाठी उत्पन्नाचा दाखला धरले जाईल धरले जाईल. त्यानंतर पुढे परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल तर त्या महिलेने महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. जर एखाद्या पुरुषाने परराज्यातील महिलेबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्या पुरुषाचं जन्म प्रमाणपत्र किंवा टी सी म्हणजे शाळा सो सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. तसेच त्याचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्डसुद्धा ग्राह्य धरण्यात या यावे. त्यापुढे त्यापुढे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातेसुद्धा ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टामध्ये जर खाते असेल तर ते सुद्धा ग्राह्य धरण्यात येईल. यापुढे योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात या यावे. म्हणजे ऑफलाईन अर्जावर महिलेने जो फोटो काढलेला आहे तोच फोटो आपण ऑनलाईनसाठी घेऊ शकतो. त्यापुढे हे यंत्रणेसाठीची तरतूद आहे. हे पाच पॉईंट महत्त्वाचे होते, ज्यामध्ये कुटुंबाची व्याख्या आहे, तसेच ज्यांचे रेशन कार्डवर नाव नाही त्यांच्यासाठीची तरतूद आहे आणि पुढे परराज्यातील महिलेबरोबर जर विवाह केला असेल तर त्याबाबतची तरतूद आहे आणि तसेच पोस्ट ऑफिसमधील खाते धर ग्राह्य धरण्याबाबतची तरतूद आहे. म्हणजे ह्यात सर्वात मोठी अडचण होती जी की रेशन कार्डवर नाव नसणे, ती यातून दूर केलेली आहे. तसेच कुटुंबाची व्याख्या करून स्पष्टता आणलेली आहे. बऱ्याच जणांच्या रेशन कार्डवर संपूर्ण कुटुंबातील नावे होते, पण एकाच कुटुंबात वेगवेगळेमुळे ज्यांचे विवाह झालेले होते त्यांनासुद्धा आता वेगळं कुटुंब धरण्यात येईल, जरी संपूर्ण कुटुंबाचं त्या रेशन कार्डवर नाव असेल तरी. म्हणजेच पती पत्नी आणि त्यांचे विवाहित मुले हे एक स्वतंत्र कुटुंब धरण्यात येईल. याबाबत काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंट कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्या बाबतीतली शंकेचं निरसन आम्ही जरूर करू आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला याबाबतची अद्ययावत माहिती मिळून जाईल.